चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ खेड तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी अखेरच्या टप्प्यात होम टू होम प्रचारावर भर दिल्याचे पाहायला मिळते. त्यांच्या या मोहिमेला चांगलाच प्रतिसाद मिळतोय असं देखील दिसून येत आहे. शिरूर लोकसभेच्या मतदानासाठी अवघे काही दिवस बाकी राहिल्यात. उन्हाच्या तीव्र झळा सोसत आणि उकाड्याच्या वातावरणात उमेदवार आणि त्यांचे समर्थक कार्यकर्ते जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. महायुतीचे उमेदवार आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विजयाचा चंग सहाही विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी बांधल्याचे दिसून येत आहे. खेड तालुक्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदे सेना तसेच मनसे आढळराव पाटील यांच्या विजयासाठी रस्त्यांवर उतरल्याचे पाहायला मिळत आहे. शुक्रवारी दिनांक 3 मे रोजी तालुक्याचे ठिकाण असलेल्या राजगुरुनगर शहराचा आठवडे बाजार होता. बाजारात खरेदी विक्रीसाठी आलेल्या शहर व ग्रामीण भागातील मतदारांशी या कार्यकर्त्यांनी संवाद साधला. शहरातील बाजारपेठेत तसेच बाजारात आलेल्या माता भगिनींनी कार्यकर्त्यांच्या आव्हानाला चांगलाच प्रतिसाद दिला. कार्यकर्त्यांच्या या प्रचाराच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विजयाचे पडघम वाजायला लागले असल्याचे बोलले जाते.
परिसरातल्या विकास कामांना कार्यकर्त्यांना केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचाही सत्कार केला जातोय. माननीय अनिल बाबा राक्षे असतील, कल्पनाताई गवारे असतील, शेखरभाऊ शेटे असतील, इरफानभाई असतील, सगळ्याच कार्यकर्त्यांना धन्यवाद.